कोपरगाव शहरात कत्तलीसाठी आणलेल्या ६ गोवंश जनावरांची पोलिसांनी गोरक्षकांच्या सहकार्याने सुखरूप सुटका केली असून पोलिसांनी केलेल्या कारवाईत 60,000 रुपये किमतीची 500 किलो गोमांस मिळून आले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी शकील लकीरा बागवान, राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव शहरातील आयशानगर परिसरात खंदक नाल्याच्या कडेला काठवणात व पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल करण्यात येत असून कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरे बांधून ठेवल्याची माहिती शहर पोलिसांना मिळताच शहर पोलिसांनी सोमवार दिनांक 17 जून 2024 रोजी 11:45 वाजेच्या सुमारास धडक कारवाई करत 6 गोवंश जनावरांसह 25,000 रुपये किमतीचा एक कापलेल्या अवस्थेत असलेला बैल तसेच 60,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस, धारदार हत्यार असा 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी शकील लकीरा बागवान, राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहे.